काय कट करायला
ब्लाऊज.
कसला आहे?
कटोरी.
पेशवाई साडीवरचा आहे काय? हम्म पेशवाई सारखीच बॉर्डर आहे केला.
हम्म.
मग आणि काय
काय नाही.
निवांत?
निवांत.
पाच साडेपाच झाले असतील ना?
हा? मला तिने पैसे दिले
नाही मुद्दाम ना हो.
तेच की.
त्यानंतर मैत्रिणींनो मी आले घरात, जवळजवळ साडेसात आठ वाजलेले. मग येऊन स्वयंपाक बनवला. भाजी आणि भाकरी बनवायची, परत भात पण बनवायचाच होता. आज काय स्वयंपाक नव्हता, मग मध्ये भात लावला, परत भाजी बनवली आणि त्यानंतर भाकरी इकडं करताय. आणि मी बाजरीची भाकरी तुम्हाला दाखवत आहे, कारण यांना बाजरीची भाकरी खाऊ वाटत होती. बा त्यांनी म्हटली की ज्वारी नको आणायला, बाजरीचीच भाकरी आणूया. संक्रांतीला मी बाजरीची भाकरी केलेली, त्यावेळेपासून ते सारखंच म्हणून बाजरीची भाकरी चांगली लागते, कुस्करून खायला चांगलं. त्यांना कुस्करून खायला खूप चा म्हणजे आवडतं, त्यामुळं मग कडक बाजरीची भाकरी केली की आवडीने खातात. मग बाजरी दळून आणलेली आहे मी पाच किलो. आणि खरं श्री खात नाही, श्रीला ज्वारीची भाकरी पाहिजे. तो म्हणतो ती काळी होती भाकरी, मला नको, ते कलर काळा होतो, त्यामुळं तो ती भाकरी खायलाच बघत नाही. मुलांचं कसं असतं बघा, दिसण्यावर जातात. म्हणजे चांगला जो पदार्थ दिसेल तो भले चवीला कसला पण असू दे, पण दिसायला चांगला असला की तो खायचं. असं आमच्या स्त्रीचं तर खरोखरच तसं आहे.
हाय, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. शुभ दुपार सर्वांना. आणि मी आता घरातलं सगळं आवरून दुकानात आलेले. दु दुपारचे वाजले असतील, एक ते दीड वाजले असतील, हे टायमिंग झालेलं आहे. आणि <clears throat> दुकानात आले की मला खूप रिलॅक्स वाटतं, म्हणजे छान वाटतं. कारण आपण एक दहा रुपयाचं काम करणार, पण काम केलं तर पण खूप समाधान वाटतं. आणि घरात जर आपण बसलो तर मग खूप म्हणजे असं हे वाटतं बघा, आज काय आपण केलंच नाही, कायच केलं नाही असं वाटतं. त्यामुळे दुकानात आलेलं मला बरं वाटतं. आणि चला, आज मी आता ब्लाऊज शिवायला घेतलेला आहे. बहिणीची ब्लाऊज आणलेली मी पाच सहा, तर त्यातलं म्हटलं आज एखादं द्यावं, कारण की ह्यांनी पण जाणार आहेत पाच पाच तारखेला तिच्याकडे जाणार आहेत, डोंगराला जाणार आहेत सगळीजण मिळून ती, म्हणजे त्यांच्यातनं वर्षाला एस टी काढतात ती, आणि गावातली सगळी लोकं असतात, मग त्याच एस टीतनं ह्यांनी पण जाणार आहेत. मला चल म्हणत होती, पण मी काय नाही जाणार.
यांना लावून देणार आहे. मग म्हटलं जाताना एक दोन तर ब्लाऊज त्यांच्याकडनं पोहोचवतील म्हणून मग तिचं कटिंगला मी घेतलेलं आहे. आता तिची बघूया किती, एक झालं दोन झालं, जेवढी होती तेवढी द्यायची. आणि उद्या आहे पोळ्याची पौर्णिमा. सगळं अंथरूण वगैरे मी धुवून काढलेलं आहे, सगळी स्वच्छता झालेली आहे, फक्त आता पडदे तेवढे राहिलेले आहेत, ते उद्या सकाळी धुवून काढायचं. आणि त्यानंतर मग काय लोक शिव्या देतात, काय रस्त्यानं कोण चाललंय आणि कसली शिव्या देत आहेत, अवघड आहे. आणि आपण रस्त्यावर आहोत याचं सुद्धा भान नसतं लोकांसनी, कसं वाटेल तसं बोलतात. तुम्ही घरात एक वेळ बोला, पण बाहेर रस्त्यावर पण तुम्ही असं बोलताय म्हणल्यावर काय अवघड आहे. ऐकणाऱ्याला कसं तरी वाटते, पण देणाऱ्याला शिव्या काही वाटत नाही. आणि काय शिव्या देऊन काय मिळते हेच काय कळत नाही, का शिव्या देत असतात. खूप एक एकेकांना तर लई घाण सवय असते, एवढ्या भयंकर शिव्या देतात आणि त्यांना सुचतात पण कशा देवालाच माहीत, असल्या भयंकर शिव्या देतात. तर चला आपण त्या विषयावर नाही बोललेलं बरं. तर कुठं होतो आपण, पोळ्याची पौर्णिमा. तर उद्या आहे पोळ्याची पौर्णिमा. पडदे फक्त राहिलेले धुवायचे, ते उद्या सकाळी तिन्ही पडदे काढणार, धुणार, म्हणजे सगळं क्लीन होते. गोमूत्र मारलं की झालं मग. आणि उद्या पोळ्या कराव्या लागणार आपल्याला, कारण उद्या पोळ्याची पौर्णिमा आहे. पोळ्या करायच्या उद्या, सगळ्या देवांना अभिषेक घालायचा पौर्णिमा आहे म्हटल्यावर. त्यामुळं उद्याचा दिवस पण बिझीच जाणार आहे. आणि टेलर काम करणाऱ्यांसाठी मला सांगायचं, म्हणजे ताई असतील दादा असतील त्यांना खूप छान व्यवसाय आहे टेलर काम. फक्त वयोमानानुसार नंतर न मणक्याचा वगैरे प्रॉब्लेम होऊ शकतो. आणि आता हे असले आमच्यात आहे असं मशीन आलेत बघा, त्यामुळं या मशीनमुळं खरं मणक्याचा म्हणजे जो त्रास असतो तो कमी होतो. आधीचे जे मशीन होते बघा त्यानं खूप असं वाकून वाकून असं पाय हलवून हलवून शिवावं लागायचं, तर त्यानं जास्त मणक्याचा त्रास व्हायचा. पण या मशीनमुळं कसं होतं, उंची आपल्याला पाहिजे तेवढी कमी जास्त करता येते, त्यामुळं ॲडजस्ट करता येत असल्यामुळे यानं मणक्याचा त्रास थोडा कमी होतो होतो पण कमी होतो. पण टेलर लोकांची नजर मात्र कायमच कमजोर होते. मला तर आता चष्मा घातल्याशिवाय काहीही दिसत नाही, एकतर ते यूट्यूब आणि त्यात हे टेलर काम, त्यामुळे मला म्हणजे जास्त मला मोबाईलमुळेच यूट्यूबमुळे झा झालेलं आहे टेलर कामापेक्षा, कारण मोबाईलचा जास्त वापर होतो यूट्यूब चॅनल असले की, त्यामुळं त्याने डोळ्याला नजरही कमजोरच होते. जेवढे फायदे असतात तेवढे तोटे पण असतात. आणि रात्री खूप डोकं दुखायलं म्हणून तेल ओतून घेतलं. स्त्रीची थोडी केस पांढरे होत आहेत म्हणून आम्ही त्याला इथल्या होमिओपॅथिक डॉक्टरांना दाखवलेलं आहे, तर त्यांनी एक तेल दिलेलं आहे. ते एवढं चिकट आहे तेल, भयंकर चिकट आहे. आणि मी काय केलेलं आहे, डोकं दुखायला म्हणून त्याचंच तेल लावते मी, तो चिकट आहे म्हणून लावतच नाही, तर ते तेल मी लावते.
आणि असं बाटली अशी पूर्ण अशी हे केली तर ते एवढं पडलं डोक्यावर, बघू शकता तुम्ही केवढं तेल, म्हणजे चपचपीत केस झालेले आहेत. पूर्ण हाताला सुद्धा तेल लागत आहे, भरपूर तेल लागलेलं आहे हाताला वगैरे, म्हणजे सगळं चपचपीत झालेले आहेत केस. मी पण डोक्यावर नाही आंघोळ केली, म्हटलं राहून दे एक दिवस तेल, कारण जरा तेल असलं, आता ऊन पण कडकडीत पडायला लागलं, त्यामुळे डोक्याला तेल असलं की डोकं थोडं शांत राहतं, म्हणून मी पण धुतलेलं नाही आहे. चला ब्लाऊज एक शिवते. यांनी गेलेले झोपायला, यांची नाईट शिफ्ट आहे, आत्ता गेलेले झोपायला, येतील संध्याकाळी पाच साडेपाच वाजता येतील, तोपर्यंत माझं हे ब्लाऊज शिवून होतं. आणि कसं असतं बघा, काहीतरी काहीतरी केलेलं एक एक लोकांना कसं असतं खरं, एक एक बायका काहीच काम करत नाहीत आणि दुसरी जी एखादी बाई समजा काम करत असेल तर ते सुद्धा बघवत नाही, अशा पण बायका असतात. म्हणजे स्वतः पण करायचं नाही आणि दुसरं करायला तर बघवत पण नाही, अशा पण बायका असतात. आणि भरपूर असतात, प्रत्येक ठिकाणी असतात, ते काय माझ्याच ठिकाणी असं नाही, कुठं पण जावा तुम्ही, एक एक दोन माणूस तर तसले असतंच, भले ते शेजार पाजारी असून दे, घरातला असून दे किंवा पै पाहुणा असून देत, कोण भाऊबंद असून देत, एक ना एक माणूस हे पाचवीला पुजलेले हे असतंच, प्रत्येकाच्या असतं, नसतं असं नाही. पण आपण एवढं लक्ष द्यायचं नाही, दुर्लक्ष करायचं. जेवढं दुर्लक्ष करशीला तेवढं तुमचा फायदा आहे आणि जेवढं लक्ष देशीला तेवढा तुमचा तोटा आहे. त्यामुळे तसल्या लोकांच्याकडे अजिबात आपण लक्षच द्यायचं नाही. कोण काय म्हणते किंवा कोण काय करते याच्याकडे आपण नाही लक्ष दिलेलं बरं. आपण आपलं काम आणि आपण राहिलेलं कधीही चांगलं. आणि एकेकांना खूप सवय असते प्रत्येक गोष्ट दुसरं म्हणजे शेजार पाजारी जाऊन सांगायची आपल्या घरातली, किंवा काही आणायचं असलं तरी आधी सगळं सांगायचं, ती तस ती सवय पण उपयोग नाही बघा. सगळ्या गोष्टी आपल्या घरातल्या कुणाला पण नाही सांगितलेल्या बऱ्या, कारण प्रत्येक माणूस चांगलाच असतो असं नाही आहे. एकेकांना चांगलं वाटतं, एकेकांना वाटत सुद्धा नाही, एकेकांना प्रगती झालेली सुद्धा बघवत नाही. आणि असं म्हणतात बघा, एकेकांच्या नजरेने म्हणजे दगड फुटतात, त्यामुळे अजिबात कुणाला न सांगितलेलं बरं. मी तर अजिबात म्हणजे कोणतीच गोष्ट ह्या कानाला त्या काना कानाला अजिबात म्हणजे मी सुरुवातीला सांगत होते, पण मला बरेच असे म्हणजे चांगले काय अनुभव आलेच नाहीत, वाईट अनुभव खूप आले. त्यामुळं माझं मलाच नंतर न वाटायला लागले की बाबा आपणच चूक करतोय दुसऱ्याला सांगून, त्यामुळं आपण न सांगितलेलं बरं. मग तेव्हापासून मी पूर्ण स्टॉप केलेला आहे सगळ्यांना, काहीही न सांगणे, कुणाचं ऐकायचं पण नाही आणि कुणाचं कुणाला काही सांगायचं पण नाही. आपण आपलं काम, आपलं घर, आपला मुलगा, आपला नवरा यामध्येच राहायचं. अजिबात म्हणजे तुमचं पण मला ऐकायला नको आणि माझं पण तुम्हाला सांगायला नको, कारण सुखदुःख सांगण्यासारखी लोकं आता राहिलेली नाहीत. ऐकून घेतात सगळं, तुम्ही सांगायला की सगळं ऐकून घेतात आणि नंतर ना मग त्याचं टार करत बसतात चार चौघीत आपल्या पाठीमागे. आणि त्यामुळं काय करतात एक एकदा मग आपल्यालाच ते परत फिरून आणि बोलतात, तुझं असं आहे, तुझं तसं आहे, तुझं कुठं चांगलं आहे, तुझं हे आहे आणि ते आहे, असं बोलतात. त्यापेक्षा नाही सांगितलेलं आणि नाही केलेलं बरं आहे. आता मी यूट्यूब चॅनल चालवते हे सुद्धा एकेकांना नाही बघवत. खूप जण नावं पण ठेवतात मला, हे काय मोबाईलवर असं घेऊन असं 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 व्हिडिओ करते, हे करते, ते करते, असं काय वाटेल ते बोलतात, पण मी लक्ष देत नाही. तुम्हाला मला जे योग्य वाटतं ते मी करते आणि तुम्हाला जे योग्य वाटतं ते. आणि शेवटी कसं आहे माहिती आहे, निंदकाचे घरसुद्धा असावे शेजारी म्हटल्यासारखं, तसली पण लोकं आपल्या आजूबाजूला पाहिजेत, त्याशिवाय आपलीसुद्धा प्रगती होत नाही. त्यामुळे तसली पण लोकं असलेली बरे आहेत. जे आहे ते सगळं चांगलंच म्हणायचं, कारण सगळीच चांगली भेटतील असं काय कधी कुठंच नाही, लक्षात ठेवा. अगदी देवांना सुद्धा निंदकरी होतेच आणि देवांना तर खूप त्रास झाला, खूप म्हणजे भयंकर त्रास झाला, पण त्रास देणाऱ्यांची नावं निघत नाहीत, लक्षात ठेवा. शेवटी ज्यानं त्रास सहन केला त्यातनंच ते चमकलं, त्यांचीच नावं निघतात. आता ज्ञानेश्वर असू दे, ज्ञानेश्वरांना तर खूप लोकांनी पिडलं. आमच्यात तर भक्ती चॅनलला संध्याकाळी रोज साडेपाच पावणे सहाला पसायदान, पसायदानचा पूर्ण ओळीचा अर्थ आणि अर्थ सगळं सांगतात त्यांनी. पसायदानाच्या प्रत्येक ओळीत म्हणजे काय अर्थ आहे, का लिहिलेला आहे पसायदान, सगळं पूर्ण तो अर्थ सांगतात. त्यानंतर पसायदान एकदा म्हणतात, मग नंतर रोज संध्याकाळी रामरक्षा ही असतेच. मी रोज संध्याकाळी लावते, घरात असलं तर मग लावते, घरात नसेल तर मग राहतं सोडा. पण ज्ञानेश्वरांनी काय सांगितले काय नाही सगळं म्हणजे माणूस आपण म्हणतो की आपण ईश्वरनिष्ठ आहे, पण ईश्वरनिष्ठ आपण नाही आहे, लक्षात ठेवा. त्या ह्याच्यात सांगितलेलंच आहे त्यांनी, कोणत्या बळावर आपण आपल्या स्वतःला ईश्वरनिष्ठ म्हणतो, तर ईश्वरनिष्ठ आपण नाही आहे, ईश्वराच्या एवढं जवळ नाही आहे आपण, कारण की सगळं करतो हे स्वार्थापोटीच आपण सगळं करत असतो. त्यात त्यांनी कबीराने एक उदाहरण पण दिलेलं आहे बघा. म्हणजे एक खूप छान सुंदर बाई असत्या, तिचं नाक खूप छान असतं आणि मग तिचा नवरा काय करतो, तिला नथ आणून देतो. आणि नथ आणल्यावर ती काय करते, सगळ्या पूर्ण तिथल्या गल्लीतल्या बायकांना सांगत्या, माझ्या नवऱ्यानं माझ्या नवऱ्याचं माझ्यावर किती प्रेम आहे बघा, त्यानं मला म्हणजे सुंदर नथ आणून दिली. मग कबीर म्हणतात, तुझी मला क्यू येत्या म्हणतात त्या बाईला. तर ती बाई म्हणत्या का, तर त्यांनी म्हणतात की ज्या देवानं तुला एवढं सुंदर नाक दिलं त्या देवाचं तू नाव काढत नाहीस. जर ते नाकच नसतं तर तुझ्या नवऱ्याने तुला नथ आणून दिली असती काय? आणि ज्या देवाने तुला नाक सुंदर दिले त्या देवाचं तू अजिबात कसलंही कौतुक करत नाहीस किंवा काय म्हणजे त्याची हे करत नाहीस, त्याच्याबद्दल कोणतीही म्हणजे तुला हे नाही आहे, म्हणजे जाण नाही आहे देवाबद्दल की बाबा मला देवाने इतकं सुंदर नाक दिलं, इतकं सौंदर्य चांगलं दिलं म्हणून. आणि नवऱ्याचं मात्र कौतुक करतेस की मला नथ आणून दिली. जर नाकच नसतं तर तुला नथ कुठनं आली असती? म्हणजे अशी पण उदाहरण खूप छान छान उदाहरण. आणि वाचलं, ज्ञानेश्वरी वाचली किंवा आपले कोणते पण ग्रंथ वाचा, ग्रंथामधून एवढं सगळं छान छान सांगितलेलं आहे. गुरुचरित्र पारायण केलं असेल तर सगळं त्यात बघा तुम्ही भस्म महिमा सांगितलेला आहे, रुद्राक्ष धारण आपण का करावं, किती रुद्राक्ष घालावेत, कोणतं घालावं, कोणत्या रुद्राक्षाचं किती महत्त्व आहे, परत सुवासिनी स्त्रियांनी कसं वागायचं, ब्राह्मण लोकांनी कसं वागायचं, सगळी एवढी मस्त पिंपळाच्या झाडाचं महत्त्व काय आहे, परत औदुंबरच्या झाडाचं महत्त्व काय आहे, सगळं सगळं गुरुचरित्र पारायणमध्ये तर सगळं. परत प्रदोष, प्रदोषाने प्रदोष का करावा, प्रदोषचं महत्त्व सांगितलेलं आहे. भरपूर असं सगळं म्हणजे गुरुचरित्र जे पारायण करत असेल त्यांना माहिती असेल बघा. खूप छान छान म्हणजे असं ग्रंथ वाचायला लागलं, एक एक अध्याय वाचत असताना असं अंगावर अक्षरशः काटे येतात आणि छान वाटतं वाचायला सुद्धा. तर चला, <laughs> भरपूर बोलले मी. व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक मात्र करत जावा, कारण तुमच्या लाईक कमेंट माझ्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. व्हिडिओ बघायच्या नादात कसं होतं, लाईक आणि कमेंट करायला विसरता, तर प्लीज लाईक आणि कमेंट करत जावा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.